एक गोष्ट लक्षात ठेवा, मूर्खपणाच्या गोष्टी करू नका, कारण हे सर्व लावणं हे डोक्याच्या वर आहे, पण जे डोक्याची वाढ आहे, जे फॉलिकल्स आहेत तुमच्या केसांचे, ते तुमच्या डोक्याच्या आत आहेत. त्यामुळे वर वर लावल्याने काहीही होत नाही. जेव्हा तुम्ही आतून घेता तोंडातून, जेव्हा ते तुमच्या शरीरात जातं आणि जेव्हा ते पूर्ण शरीरामध्ये भिनतं तेव्हा त्याचं जे परिणाम आहे ते डोक्याच्या आतमधल्या फॉलिकल्सवर होतो. त्याच्यासाठी तुम्हाला वरवरून करायची गरज नाही आहे, तर तुम्हाला आतून इम्प्रूव्हमेंट करणं हे महत्त्वाचं आहे. हे पहिला ध्यानात घ्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओजपासून तुम्ही स्वतःला आवरा. मूर्खपणा किंवा वेडापणासारख्या गोष्टी करू नका प्लीज. अनु फॅमिलीकडून तर कमीत कमी मला ही अपेक्षा नाही आहे. हे सर्व असे व्हिडिओ पाहण्यात स्वतःचा टाइम वेस्ट करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या स्वतःकडे लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत तुमचा hairfall थांबून गेला असता आणि तुमची हेअर ग्रोथ झाली असती. होय, खरंच आहे. आफ्टर डिलेवरीनंतर पहिला तुम्ही पाहू शकता हे माझे केस. आफ्टर डिलेवरीनंतर ना माझा इतका हेअर लॉस झालेला आहे, पण मी अशा फालतू गोष्टीकडे आणि हे फालतू व्हिडिओ पाहण्याकडे मी इतकं लक्ष दिलेलं नाही आहे, कारण मला माहिती आहे की प्रत्येकांना प्रत्येक ऑइल सूट होत नाही, प्रत्येकांना प्रत्येक शॅम्पू सूट होत नाही आहे. तर तुम्ही ह्या गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष देऊ नका, तर तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. इतका हेअर लॉस झाल्यानंतर देखील मी माझी इम्प्रूव्हमेंट कशी केली, मी माझी हेअर ग्रोथ कशी केली, मी माझा hairfall कसा स्टॉप केला ते तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि हे व्हिडिओ सगळ्या एजच्या लोकांसाठी, मेन, वुमेन आणि लहान किंवा एजेडसुद्धा ह्या व्हिडिओप्रमाणे फॉलो करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बिलकुल बी इंटरॅक्ट इकडे तिकडे करू नका आणि परत परत मला ह्या गोष्टीविषयी तुम्ही प्रत्येक वेळेस हेच हेच विचारू नका. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला स्टार्ट करत आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की बघा. तर पहिल्यांदा आपण हे समजून घेऊया की आपला hairfall नक्की कशामुळे होत आहे. का आपण आजारी आहोत, का आपल्याला थायरॉइड आहे, का आपल्याला कुठल्या मेडिसिन चालू आहेत, का आपली झोप पूर्णपणे होत नाही आहे, या आपण खाण्यामध्ये काहीतरी डेफिशियन्सी आहे, किंवा आपण जास्त वातावरणामध्ये जातो किंवा जास्त धुळीमध्ये जातो, आपलं अपडाऊन सारखं होत आहे, किंवा आपण जास्त हेअर वॉश करत आहोत, की आपण कोंब व्यवस्थित यूज करत नाही आहे, का आपलं शॅम्पू आपल्याला सूट होत नाही आहे, का आपल्याला आपला ऑइल सूट होत नाही आहे. ह्या पहिला बेसिक गोष्टी आहेत जे तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आणि जे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की नेमकं माझ्या संगती काय होत आहे. तसंच मी आता तुम्हाला माझ्या गोष्टी सांगते की आफ्टर डिलेवरीनंतर ना माझा इतका हेअर लॉस होत होता, इतका हेअर लॉस होत होता. ते तर हेअर लॉस होणं कॉमन आहे, कारण प्रोजेस्ट्रॉन भरपूर वाढलेले असतात, तर प्रोजेस्ट्रॉन आफ्टर डिलेवरीनंतर ना खाली होत असतात, तर ते खाली येत असताना भरपूर सारे हार्मोन इम्बॅलन्स होत असतो, त्यामुळे थोडासा हेअर लॉस होतो, थोडा काय भरपूरच हेअर लॉस होतो. पण मला एक गोष्ट कळत नाही की आमचे इतके हेअर आहेत तर चला थोडा बहुत लॉस झाला तर आम्ही तो कव्हर करू शकतो, पण मला आता अशा लेकरांविषयी किंवा अशा पोरींविषयी किंवा अशा बायकांसाठी मला काळजी वाटते की ज्यांचे हेअर आता लग्नाच्या अगोदरच इतकेसेच आहेत आणि पण लग्नानंतर मला काळजी वाटते की त्यांच्या लग्नानंतर आफ्टर डिलिव्हरी पहिलं बेबी, दुसरा बेबी, किती बेबी होतील आता त्यांच्यावर, तर त्यानंतर ना त्यांचा इतका हेअर लॉस होईल, मग त्यानंतर त्यांच्या केस त्यांच्या डोक्यावर किती केस राहतील, तर झिरो. तर मला कधी कधी हा प्रश्न पडतो. पण चला, अनु फॅमिली आहे तर तुम्हाला ह्याविषयी मला जागृत करणं आवश्यकच आहे, त्यामुळं इकडे तिकडे फालतू व्हिडिओ बघू नका, तर स्वतःकडे लक्ष द्या. तर आता मी व्हिडिओ स्टार्ट करत आहे. तर पहिला भरपूर Hairfall होत होता मला, तर सगळ्यात पहिला मी कोंब चेंज केले. माझी जी छोटी कोंब होती ती मी मोठी कोंब घेतली. पहिल्यापासूनच मला मोठ्या कोंबची सवय आहे, तर मी माझ्या हेअरला मला पर्यंत आतापर्यंत आठवत नाही की मी कधी स्मॉल कंगीने किंवा स्मॉल कोंबनी छा जिचे दात खूप छोटे आहेत त्याच्याने मी माझे केस कधी कोंब केले असं मला कधीच आठवत नाही आहे. मी नेहमी माझे केस जेव्हा कोंब करते तेव्हा मी ब्रॉड दातांची किंवा तिची कोंब वापरते. तर पहिली मिस्टेक तुम्ही हे करा, कारण जर तुम्ही स्मॉल दाताच्या जर कंगीने जर तुम्ही केस केले तर तुमचे पन्नास ते शंभर केस गळायची शक्यता असते. पण जर तुम्ही जर कोंबचे तुमचे तीस जर मोठे असतील तर त्याच्या जागी तुमचे तीस किंवा चाळीस एवढेच केस तुटण्याची शक्यता असते. तर त्यानंतर मी माझ्या खाण्यापिण्यामध्ये काय बदल केला, पहिली गोष्ट मी शॅम्पू बिलकुलही बदलला नाही, अजिबात नाही. कारण जेव्हा आपल्या केसांचा Hairfall होत असतो तेव्हा बिलकुल शॅम्पू बदलायचा नाही आहे, कारण जो शॅम्पू आपण यूज केलेला असतो तो शॅम्पू आपल्याला केसांना सूट झालेला असतो, आपल्या फॉलिकला सूट झालेला असतो आणि आपल्या फॉलिक संगती त्यांची फ्रेंडशिप झालेली असते. तर तुम्ही इतर इकडचा तिकडचा अजून तुम्ही वेगवेगळा जर Hairfall थांबवण्याचा किंवा हेअर ग्रोथचा जर अगर तुम्ही शॅम्पू चेंज केला तर तो फॉलिकला एकदम सूट होईल का नाही याची गॅरंटी नाही आहे. आणि जर सूट झाला तर तुमचे हेअर प्रॉब्लेम सुरुवात होणार आहे किंवा हेअर ग्रे होण्याचा प्रॉब्लेम राहतो. त्यामुळे फर्स्ट थिंग, जर हेअर लॉस होत असेल तर तुम्ही तुमचा शॅम्पू बिलकुल बदलू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की डोक्यांवर वेगवेगळ्या प्रक्रिया करू नका तुमच्या हेअर ग्रोथसाठी. तर तुम्ही एक गोष्ट करायची आहे की सगळ्यात पहिल्यांदा आपली जी बॉडी आहे त्या बॉडीमध्ये आपण पाहूया की काय चेंजेस पाहिजे. आपल्या बॉडीमध्ये संपूर्ण विटामिन्स, संपूर्ण मिनरल्स आपल्याला आवश्यक आहेत. विथ फक्त विटामिन्स आणि मिनरल्सच खाऊन गरज नाही, म्हणजे इतकं खाऊन देखील hair stop hairfall stop होणार आहे अशी मी काय गॅरंटी देत नाही आहे. पण जर तुम्ही मल्टीविटामिन्स आणि मल्टीमिनरल्स संगती जर तुम्ही प्रोटीन पूर्णपणे व्यवस्थित घेत असाल, प्रोटीनचा इंटेक एकदम व्यवस्थित असेल, तर मी हंड्रेड आणि वन पर्सेंट गॅरंटी देते की तुमचा Hairfall थांबणार आहे आणि तुमची हेअर ग्रोथ होणार आहे. तर आता येऊया आपण टॅबलेट्सकडं. तर आफ्टर डिलिव्हरीनंतर जेव्हा माझा हेअर लॉस होत होता तर तेव्हा सगळ्यात पहिला मी मल्टीविटामिन्स, मल्टीमिनरल्स चालू केले आणि त्याच्यामध्ये पहिला आहे ओमेगा थ्री ॲसिड. तर हे बघा, ह्याच्यामध्ये ओमेगा थ्री आहे, ह्याच्यामध्ये विटामिन ए आहे आणि विटामिन डी. हे भरपूर भरपूर इम्पॉर्टंट आहे आपल्या स्किनसाठी, आपल्या हेअरसाठी. आणि हे ऑलमोस्ट हे माझं सेकंड डब्बा आहे आणि सेकंड डब्बा पण एवढा हाफ खाली झालेला तुम्ही पाहू शकता. हे मी रोज दुपारी गोळी घेते किंवा दुपारी मला टाईम भेटला नाही तर मी संध्याकाळी गोळी ही नक्की घेते. तर ओमेगा थ्री, विटामिन ए आणि विटामिन डी हे आपल्या शरीरात असलंच पाहिजे. आणि आजकालचं जेवण इतकं हॅब्रेट आहे आणि आपण बाहेरचं इतकं खातो की आपल्याला पाहिजे तितके पोषक तत्व आपल्या शरीराला मिळत नाही आहेत. त्यामुळे आपल्याला पूर्णपणे प्रयत्न करायचा आहे की आपण जास्तीत जास्त प्रोटीन किंवा इतर विटामिन्स मिनरलचा इंटेक्स आपल्या शरीरामध्ये करायला हवा. आणि ह्याच्या अगोदर मी तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की मी वुमन हॉर्लिक्स घेत आहे, त्याच्यामध्ये झिरो ॲडेड शुगर आहे विथ मॅग्नेशियम सहित इतर विटामिन्स मिनरल्स आहेत, ते सुद्धा माझ्या शरीराला खूप हेल्दी ठेवतं आणि तुम्ही देखील ते ट्राय करा. आणि मी तुम्हाला नेक्स्ट सांगते की ही आहे इव्हॉन, इव्हॉनची टॅबलेट्स म्हणजे विटामिन ई. ह्याचं माझं सेकंड थर्ड पाकिट आहे आत्तापर्यंत. हे मला मी आता हे नवीनच घेतलं आहे नुकतं आणि तुम्ही पाहू शकता की किती एक दोन तीन चार पाच पाच टॅबलेट्स मी हे पूर्णपणे खाल्लेले आहेत, आता इतक्या राहिलेल्या आहेत. तर विटामिन ई हे खूप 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 इम्पॉर्टंट आहे हेअरसाठी, स्किनसाठी. तर प्लीज फ्रेंड्स, प्लीज जे माझे व्हिडिओ पाहतायत अनुप फॅमिली, तुम्हाला हे vitamin E with vitamin D three, omega three, vitamin D आणि विटामिन ए हे पूर्णपणे तुम्हाला घेणं घेणंच आहे. आणि तुम्ही चालू जर केले नसेल तर तुम्ही आत्ता ह्या क्षणी प्लीज चालू करा. त्याप्रमाणेच मी तुम्हाला सांगते की आफ्टर डिलिव्हरीनंतरनं कॅल्शियम खूप खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बेबी पण फिडिंग घेत असतं. तर ही माझी आहे कॅल्शियमची टॅबलेट. तर तुम्ही पाहू शकता की ऑलमोस्ट भरपूर संपलेले आहेत आणि हे माझं न्यूज पाकिट आहे. तर मी कॅल्शियमचे टॅबलेटसुद्धा व्यवस्थित घेते. त्यानंतरनं तुम्ही पाहू शकता की multi vitamins, oh my god, multivitamins हे खूप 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 इम्पॉर्टंट आहे आणि ऑलमोस्ट भरपूर माझे दोन तीन पाकिट संपलेले आहेत. आता हे तुम्ही पाहू शकता की हे इतके राहिलेले आहेत, ह्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सहा टॅबलेट उरलेले आहेत आहेत या आहेत मल्टीविटामिनच्या. आणि हे मल्टीविटामिनचे टॅबलेट घेणं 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 म्हणजे घेणं इम्पॉर्टंटच आहे. आता तुम्ही मला एक गोष्ट सांगा, गाडीमध्ये जर फ्यूल नसेल तर गाडी जास्त लांब जाईल का? नाही ना. त्याचप्रमाणे आपल्या शरीराचे सर्व फ्यूल आहेत आणि हे खूप इम्पॉर्टंट आहेत. त्याशिवाय आपल्या शरीरातील प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करणार नाही. आणि जर तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही तुमचं हॅब्रिड खाऊन किंवा वरवरचं तुम्ही खाऊन जर तुमचं शरीर तुम्हाला असं वाटत असेल की माझी स्किन ग्लो होऊ दे, माझे हेअर्स ग्लो होऊ दे, माझी हेअर ग्रोथ होऊ दे, तर नाही, बिलकुल होणार नाही. तिथे काहीतरी काय प्रॉब्लेम येणार आहे. जसं गाडीमध्ये फ्यूल नसल्यावर गाडी अडखळत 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 जाते आणि डेस्टिनेशनवर पोहोचत नाही, त्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित विटामिन्स, व्यवस्थित मिनरल्स घेतले नाही तर तुमच्या स्किन, हेअरमध्ये किंवा इव्हन ऑल पूर्ण बॉडीमध्ये भरपूर प्रॉब्लेम होणार आहे. तर हे झाले. त्यानंतर आले माझे आयर्न फॉलिक. तर माझा खूप ब्लड लॉस झाला होता, त्यामुळे मी आयर्न आणि फॉलिकची टॅबलेट सुरू केली होती. तर ऑलमोस्ट हे मला गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये मिळाले आणि I love government hospital, कारण माझी सासूबाई तिथेच होत्या कामाला. तर मी खूप सारे कॅल्शियम, आयर्न आणि फॉलिक तिकडच्या औषधं गोळ्या घेतलेल्या आहेत. तर हे आहे आयर्न आणि फॉलिक, तर हे मला खूप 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 आवडलेलं आहे आणि मी हे जास्त घेत नाही, पण आठवड्यातून दोन तीन वेळा मी घेते, कारण मी बीट जास्त खात आहे आता. तर हे झालं. आणि एंड आहे हे लिमसी. लिमसी म्हणजे विटामिन सी. होय, विटामिन सी आता तुम्ही पाहू शकता की हे मी किती खाल्लेलं आहे. I think हे एक किंवा दोन दोन दोनच गोळी उरलेली आहे विटामिन सीची. ही लिमसीची आहे आणि लिमसी हे तुमच्या स्किनसाठी आणि तुमच्या हेअरसाठी खूप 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 इम्पॉर्टंट आहे. तर फ्रेंड्स प्लीज, जे अनुप फॅमिली आहे ते आत्ताच ह्या क्षणी हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही जावा आणि तुम्ही ह्या सगळ्या मेडिसिन परचेस करा आणि ह्या मेडिसिन परचेस करून ह्या मेडिसिन्स तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित संपवा आणि खावा आणि मग बघा तुमची हेअर ग्रोथ आणि मग बघा तुमचा हेअर लॉस किती होतो. आणि त्याप्रमाणे दिवसातून फक्त दोन वेळाच तुम्हाला कोंब करायचे आहे तुमचे केस आणि जास्त तुम्हाला शावर घ्यायचं नाही आहे. आठवड्यातून फक्त एकदा किंवा दोनदाच तुम्हाला डोकं धुवायचं आहे. शॅम्पू चेंज करू नका. आणि तुम्हाला मी एक माझे दोन व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांची लिंक टाकत आहे. एक आहे हेअर मास्क वर्कचा आणि एक आहे की हेअर ऑइलचा. तर हे दोन्ही व्हिडिओज मी बनवलेले आहेत, तर तुम्ही जावा चेक करा. जास्त माझे व्हिडिओज नाही आहेत. आणि हो, त्याला व्हिडिओ त्या व्हिडिओना व्ह्यूजसुद्धा खूप छान आलेले आहेत. हे मेडिसिन्स कधी कधी घ्यायचे, तर मॉर्निंगमध्ये जेव्हा आपण ब्रेकफास्ट करतो तेव्हा तुम्ही मल्टीविटामिन्स घेऊ शकता आणि त्याच्यानंतर ना मध्ये एखादं थोडंसं गॅप घेऊन तुम्ही विटामिन ईची कॅप्सूल्स घेऊ शकता. त्याच्यानंतर ना रात्री झोपताना तुम्ही कॅल्शियम घेऊ शकता किंवा इव्हिनिंगला तुम्ही ओमेगा थ्री घेऊ शकता किंवा जेव्हा तुमच्याकडे टाईम आहे की चला आता तुम्ही बसलाय किंवा काहीतरी करत आहात तर तुम्ही दिवसातून कधीही तुम्ही लिमसीचे टॅबलेट्स घेऊ शकता. आयर्न फॉलिक तुम्ही, मला असं वाटतं की एक दिवस जर तुम्ही कॅल्शियम घेतलं तर एक दिवस तुम्ही आयर्न फॉलिक घ्या. तर तुम्हाला जसा टाईम मिळेल तसा तुम्ही हे मेडिसिन मॅनेज करा किंवा तुम्ही थोडंसं बघा गुगल सर्च करून की तुम्हाला कुठल्या टायमाला कुठली गोळी घेणं परवडतं ते. आपण प्लीज प्लीज फ्रेंड्स ह्या गोष्टी तुम्ही करा. उगाचच कुठलं पण ऑइल लावलं, उगाचच कुठला पण शॅम्पू लावला, उगाचच कुठलं देखील प्रोडक्ट वेगवेगळे ट्राय केले, वेगवेगळे यूट्यूबवर गेलं, इंस्टाग्रामवर गेलं, ऑनलाईन गे गेला, गुगल गेला आणि तुम्ही इतर गोष्टी जर तुम्ही ट्राय करत राहिला पण तुमच्या शरीरातूनच ते गोष्टीचा बिघाड आहे, तर तुम्ही वरवर लावून काही उपयोग नाही आहे. कारण तुम्ही वरवरून लावणार आहे ते फक्त वर आहे, पण जे फॉलिकल्स आहेत तुमचे जे केसांचे ते तुमच्या डोक्यामध्ये आहेत हे लक्षात ठेवा. तर आता येते मी मेन मुद्द्यावर. मेन मुद्दा म्हणजे काय, तर तुम्ही ह्या सर्व मेडिसिन्स घेत आहात तर ठीक आहे, खूपच चांगलं आहे, बट ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या प्रोटीनचा इंटेक खूप खूप छान ठेवायचा आहे. हो, आफ्टर डिलेवरीनंतर मी ह्या सर्व मेडिसिन्स घेत होते, पण तरीही माझा थोडा बहुत Hairfall होत होता.
तर hairfall होत असताना मग मी विचार केला की इतकं सर्व घेते तर थोडा बहुत तरी hairfall का होतोय माझा. तर त्यानंतर मला कळा कळालं की मी ह्या सर्व गोष्टी जरी करत असेल तर माझं कुठं ना कुठं चूक होत आहे, ती म्हणजे मी प्रोटीनचा इंटेक व्यवस्थित घेत नाही आहे. हो, तुम्ही पाहू शकता आता भरपूर सारे अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आहेत किंवा शॅम्पू आहेत, त्याच्यामध्ये प्रोटीन्स किंवा तुम्हाला प्रोटीन्स आहे असं दाखवता की हे तुम्ही यूज करा. तर ते प्रोटीन बाहेर लावल्याने काय उपयोग होणार नाही आहे त्याचा, पण तुम्ही आतून जर प्रोटीन खाल्लं तर ते त्याच्या शरीराला जर तेव्हा ते पूर्णपणे पोषक तत्व प्रोटीनचे मिळाले तर तुमचे हेअर ग्रोथ होण्यासाठी सुरुवात होईल, तुमचे hairfall थांबू शकतो. तर मी तुम्हाला खरं सांगू तर पवन हे मला आठवड्यातून तीन किंवा चार वेळा पवन चिकन किंवा मटन घेऊन येत होते. तर आम्ही चिकन खात होतो. तर एग्स चालू होते मला डेली, जेव्हा मी मम्मीकडे होते तेव्हा रोज दोन एक मी बॉईल करून खात होते. आणि त्यानंतर ना पनीर पनीरचा इंटेक वाढवला मी, चिकनचा इंटेक वाढवला आणि मटणाचा इंटेक वाढवला. अजून मटण म्हणजे छोटं, हां तुम्ही अजून <laughs> ते मला आवडत नाही, हां तर ते इंटेक वाढवला. अजून मी जे हॉनेस्ट आहे ते सांगत आहे. तर मी एग्स खाल्ले किंवा पनीर खाल्लं भरपूर भरपूर प्रमाणामध्ये. मी आता आठवड्यातून जवळजवळ चार वेळा किंवा जास्तीत जास्त जमल तेवढा पाच वेळा मी प्रयत्न करते की मी प्रोटीनचा इंटेक भरपूर जास्त करावा. तर ह्या सर्व गोष्टी जेव्हा मी घेत आहे तेव्हा माझी बॉडी आता मॅनेजेबल झालेली आहे. कधीही असं विचार करू नका सगळ्यात पहिल्यांदा की बापरे माझे हेअर लॉस होत आहे, आता मी काय करू, टेन्शन घेऊ नका. आणि कधीही असं जास्त बोलू नका की माझा हेअर लॉस होतोय, हेअर लॉस होतोय, हेअर लॉस होतोय. नाही, शांत बसा, पॉझिटिव्ह विचार करा की मी आता प्रोसेस सुरू करत आहे, माझी हेअर ग्रोथ चांगली होणार आहे, माझे केस गळणार नाही आहेत. अजून तुमच्या अवयवांना, तुमच्या बॉडीला सांगा की नाही हे माझे हेअर स्टॉप झालेले आहेत, माझे हेअर स्टॉप झालेले आहेत. तुमचे बॉडीच्या प्रत्येक पार्टला ऐकू द्या की तुमचे हेअर स्टॉप झालेत. आणि त्याप्रमाणे जसं तुम्ही बोलता, जसं जितकं तुम्ही पॉझिटिव्ह बोलता तितके तुमचे ते बॉडीचे पार्ट्स त्या सर्व गोष्टी मॅनेज करायला सुरुवात करतात. जेव्हा आपण तोंडातून पॉझिटिव्ह बोलतो तेव्हा आपल्या प्रत्येक अवयव त्याप्रमाणे रिॲक्ट करते. हे हंड्रेड आणि वन पर्सेंट ट्रू आहे. त्यामुळं हेअर लॉस होण्यापेक्षा माझी हेअर ग्रोथ होत आहे. सगळं पॉझिटिव्ह विचार जितकं करचाल तेवढे तुमची बॉडी एक्सेप्ट करेल, तुमचे पूर्ण अवयव एक्सेप्ट करतील आणि त्याप्रमाणे तुमची बॉडी रिॲक्ट करण्यासाठी सुरुवात करेल. तर सेकंड थिंग म्हणजे तुम्ही तुमचे हेअर बिलकुल कट करू नका. कारण मी कित्येक जणांना असं पाहिलं की हां माझा hairfall होत आहे त्यामुळे मी माझे पूर्णपणे केस कट केले आहेत किंवा हाफ खालून केस कट केलेले आहेत. मला एक सांगा, तुम्ही तुमचा hairfall होतोय तो नक्की इकडून होतोय का इकडून होतोय? तर तुमचा hairfall इकडून होतोय, तुमचे म्हणजे तुमचे केस जात आहेत इकडून मुळासकट, तर तुम्ही खालचे केस पूर्णपणे असे कट करता. आता तुम्ही मला एक गोष्ट सांगा, जर तुम्ही खालून केस कट करत असाल तर तुमची हेअर ग्रोथ तर इकडून आहे ना, पडणारे केस तर इकडून पडणार, उगवणार केस तर इकडून पकडणार, मग त्यांच्या शेंड्यांशी काय मतलब आहे मला हे कळत नाही. कित्येक लोकांना मी विचारते का हेअर कट केलं, भरपूर केस गळत होते. अरे केस गळण्याचा आणि तुमच्या पूर्ण शेंडे कट करण्याचा काहीही संबंध नाही आहे. त्यामुळे तुम्ही दोन तोंडी फुटले असेल तर एक दोन इंच केस तुम्ही कट करू शकता. पण पूर्णपणे तुम्हाला अर्धे केस किंवा भुंड होण्याची बिलकुल बी शक्यता नाही आहे किंवा बिलकुल गरज नाही आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर परत एकदा मी येईल एक नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत thank you video पाहिल्याबद्दल आणि नमस्कार.